नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच नक्की काय होणार आहे तर अर्णव आणि ईश्वरी दोघंही आता बाहेर जाणार आहेत, कारण अंजली मामा यांनी हट्ट केलेला आहे की अर्णव तू ईश्वरीला घेऊन बाहेर जा, जरा तिला बाहेर फिरवून आण, तिच्यासाठी खरेदी कर, तुम्हाला दोघांनाही निवांतपणे बोलता येईल, कारण जे काही घडलेलं आहे त्यामुळं ईश्वरीसुद्धा दुखावली गेलेली आहे, त्यामुळे या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे असं इकडे मामांनी सांगितलं.
अच्छे होते हैं, लेकिन शादी के बाद।
तेव्हा ईश्वरी मात्र अर्णवसोबत जायला तयार नसते.
लेलं असतं.
ईश्वरीची अजिबात इच्छा नसते. ईश्वरी म्हणत असते की मला कुठेही जायचं नाही. तेव्हा मामा सांगत असतो की अगं ईश्वरी असं नको करू, जा ना अर्णवसोबत, कारण तुलाही थोडंसं रिलॅक्स वाटेल. तेव्हा अंजलीसुद्धा सांगत असते की तुम्ही जाऊन या दोघंजण जरा बाहेर आला जाऊन आलात की तुम्हीही रिलॅक्स व्हाल, आणि त्याचबरोबर नंतर एकदा कामं सुरू झाली की असणारच आहे. तुला माहिती आहे का चिंटूचं जर ऑफिसचं त्याने ऑफिस जॉईन केलं ना मग मात्र बोलायला सुद्धा वेळ नसेल, तो इतका बिझी असतो तुला तर माहितीच आहे, असं अंजली तिला सांगत असते. आणि मग अर्णव आणि ईश्वरी दोघंही कशा पद्धतीने बाहेर फिरायला जाणार आहेत. तिथे गेल्यानंतर अर्णव ईश्वरीला एक सुंदर अशी साडी गिफ्ट घेणार आहे आणि त्यामुळं ईश्वरी मात्र जाम खुश होणार आहे, कारण तिला असं कधी वाटलं नव्हतं, कारण अर्णव जो आहे तो अगदी फॉरवर्ड विचारांचा आहे आणि अचानक अर्णवच्या मनात ही गोष्ट कशी आली, त्याने साडी कशी काय घेतलेली आहे. इवन कॉफी डेटवर गेल्यानंतर त्यानंतर त्यांनी दोघांनी डिनरही केलेलं आहे आणि मग त्याचबरोबर इकडे या सगळ्या गोष्टी जेव्हा पाहायला मिळणार आहेत तेव्हा मात्र अर्णव खु अर्णववरती ईश्वरी खुश होणार आहे. म्हणजे बऱ्यापैकी तिच्याबद्दलचे जे काय त्याच्या ते तिच्या मनात त्याच्याबद्दलचे जे गैरसमज आहेत ते सुद्धा दूर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे ईश्वरी ईश्वरी आणि अर्णव बोलत असतात, कारण त्यांचे लग्नानंतरचे जे विधी आहेत, खेळ आहेत ते सगळे सुरू असतात आणि अर्णव ईश्वरीला समजून सांगत असतो. तेव्हा ईश्वरीचे मात्र नखरे सुरूच असतात. ईश्वरी मात्र अर्णवला अजिबात समजून घेत नसती. तिच्या डोक्यात फक्त एवढंच चालू असतं की तुम्ही असे आहात, तुम्ही मला फसवलेलं आहे, तुम्ही माझ्याशी चुकीचं वागलेले आहात, असे अनेक प्रश्न ती डोक्यात घेऊन फिरत असते आणि त्याच पद्धतीने अर्णवबरोबर ती बोलतसुद्धा असते. तिला जराही वाटत नसतं की आपल्यामुळं इकडे समोरच्याला त्रास होत आहे, त्याचबरोबर समोरची व्यक्ती दुखावली जाऊ शकते, या गोष्टीचं सुद्धा तिला भान नसतं. तिच्या डोक्यात फक्त एकच असतं की नाही, कारण यांनी मला फसवलेलं आहे, यांनी माझ्याशी फसवून लग्न केलेलं आहे, एवढंच डोक्यात धरून ती बसलेली असते. तिच्या डोक्यात एवढंच चालू असतं का तर म्हणे की यांच्यामुळं माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे, अशा पद्धतीने ईश्वरी बोलत असते. तर इकडे अर्णव तिला प्रत्येक वेळेस समजवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ईश्वरीला मात्र त्या गोष्टी ऐकायच्याच नसतात. आणि मग अर्णव तिला समजवत असतो, पण शेवटी अर्णवचेही लिमिट संपतात, कारण अर्णवला किती राग येतो, तो किती हा टेम्पर्ड माणूस आहे ते आपल्याला माहितीच आहे. तो लगेचच अगदी रागावत असतो. तरीही आत्ता सध्या मात्र अर्णवने खूप गोष्टी शांत पद्धतीने घेतलेल्या असतात. सगळं तो शांतपणे बोलत असतो आणि तिला समजवत असतो. आता ईश्वरीचे कपडे घरून आलेले असतात, बॅग तिची घेऊन नमू आलेली असते आणि त्याचबरोबर ईश्वरीसुद्धा इकडे खुश झालेली असते आणि या सगळ्या गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र इकडे आता नम्रता आल्यामुळे ईश्वरीला खूप बरं वाटत असतं. नम्रताला ती म्हणत असते की नमुताई, मला ना एक तुला गोष्ट सांगायची आहे. म्हणजे मला ना एक कळतच नाही आहे की मी नक्की काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, कारण मला इथं राहायचं नाही आहे, मला माझ्या आईबाबांकडे यायचं आहे. एवढंच ती हट्टाला पेटलेली असते. तेव्हा मात्र नमो म्हणत असते की अगं ईशू असं नाही करून चालणार आहे. आता मला सांग, तूही समजून घेतलं पाहिजे की नाही? काहीही झालं तरीही या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने झालेल्या आहेत, मग तरीही जर तू असा हट्ट करून बसली तर कसं चालेल, असं इकडे ती समजवत असते. तेव्हा ती म्हणत असते की आई बाबा कसे आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे. तेव्हा इकडे नमू सांगत असते की अगं तुला माहिती आहे का, आईबाबांनी ह्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर थोडी आत्या नाराज आहे, बाकी काही नाही, असं तिने सांगितलेलं असतं. मग नम्रता म्हणते की चालेल मी निघते. तेव्हा अंजली म्हणते की अगं थांब थोडा वेळ, तेवढंच ईश्वरीला पण बरं वाटेल, असं तिने नम्रताला सांगितलेलं असतं. आणि मग ईश्वरीसाठी आता नम्रता थोडा वेळ थांबायला तयार होते. खरं तर इकडे राग मात्र खूप आलेला असतो तो म्हणजे वल्लरीला. वल्लरीला ही गोष्ट पटतच नसते. हे जे काही वागणं असतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, त्या तिला अजिबात पटत नसतात. तिला असं वाटत असतं की हे सगळं काय आहे, म्हणजे यांच्यामुळं हा सगळा त्रास आम्ही का सहन करायचा, असं तिच्या डोक्यात चाललेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे आता ईश्वरी आणि अर्णव यांच्या यांच्या लग्नानंतरचे जे खेळ असतात ते तर झालेले असतात, पण त्यानंतर आता जेवणाच्या जेवणाची सुरुवात होणार असते आणि मग सगळेजण तिथं बसलेले असतात. तेव्हा मात्र आता अंजली म्हणते की एक महत्त्वाचा विधी राहिलेला आहे. तेव्हा सगळेजण तिथं आहेत. अंजली असं म्हणते तेव्हा कळतच नाही आहे की अंजलीच्या डोक्यात नक्की काय चालू आहे. तर अंजलीचं असं म्हणणं असतं की महत्त्वाचा विधी आहे म्हणजेच की अर्णव आणि ईश्वरी या दोघांनीही एकमेकांना घास भरवलेला नाही. तर अर्णव आणि ईश्वरी या दोघांनीही एकमेकांना घास भरवायचा आहे. काल घरातलं वातावरण व्यवस्थित नव्हतं, त्यामुळं मी शांत राहिलेली होती, परंतु इकडे आता मात्र मी ऐकणार नाही असं तिने स्पष्ट सांगितलेलं असतं. आणि तिने म्हणत असते की चला तुम्ही दोघंजण पटापट आता घास भरवायचा आहे आणि खूप छान अशा गोष्टी सगळ्या घडत आहेत, त्यामुळं आता हे जे काय आहे ते ॲक्सेप्ट करायचं आणि पुढे जायचं आहे असं इकडे तिनं सांगितलेलं असतं. अर्णव मात्र पाहत असतो. खरं तर अर्णवला अजिबात प्रॉब्लेम नसतो. अर्णवला ही गोष्ट आवडलेली असते, त्याला हे लग्नसुद्धा मान्य असतं, या सगळ्या गोष्टी त्याला पटत असतात.
फक्त थोडंसं त्याला वाईट वाटत असतं की अशा पद्धतीनं जे काही घडतंय, कारण ईश्वरीची इच्छा नाही आहे, ईश्वरीला मात्र या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय, म्हणून अर्णव तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा मात्र अंजली समजवण्याचा प्रयत्न करत असते. अंजली म्हणत असते की अगं इशू, असं नको करूस. अगं तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात होती की नाही? मग मला सांग, पाठीमागच्या गोष्टी झालेल्या सोडून द्यायच्या आणि मग पुढे जायचं असतं. वल्लरी मात्र टोमणे मारायचं सोडत नाही. वल्लरी म्हणत असते की कशाला, आता श्रीमंताच्या मुलाला कटवून झालेलं आहे, आता ही जी फुकटची नाटकं सुरू आहेत ना ती बंद करा म्हणावं. आता ही नाटकं करायची अजिबात गरज नाही, का तर आम्हाला सगळं माहिती आहे काय झालेलं आहे, असं तिचं बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की मामी बास झालं, आत्तापर्यंत खूप वेळा मी ऐकून घेतलेलं आहे, आता मी ऐकून घेणार नाही. आणि ती मुलगी ती मुलगी म्हणायची गरज नाही आहे, ती माझी बायको आहे, त्याचबरोबर ती या घरची सून आहे आणि तिने या घरची जबाबदारी घेत आहे आणि माझी बायको म्हणून पण ती कर्तव्य पार पाडत आहे. यापुढे तू कुठल्याही बाबतीत तिची चेष्टा मस्करी केलेली किंवा तिच्याबद्दल वाईट बोललेलं मी ऐकून घेणार नाही. तेव्हा ईश्वरी मात्र पाहत असते, कारण अर्णव ज्या पद्धतीने तिच्याशी बोलत असतो ते पाहून ईश्वरीला बरं वाटलेलं असतं. आणि ईश्वरी स्वतःही तेवढीच खमकी असते, तिला काही प्रॉब्लेम नसतो, म्हणजे कुणी तिची बाजू घेतली पाहिजे वगैरे या गोष्टी मॅटर करतच नाही आहेत, कारण तिच्यासाठी ती बाजू घ्यायला तेवढी खंबीर असते, त्यामुळं अजिबात तिला प्रॉब्लेम नसतो. मग आता अंजली अर्णवला बोलवते आणि अर्णवला म्हणते की चिंटू, मला असं वाटतंय की तुम्ही दोघांनी ना थोडंसं बाहेर फिरून आलं पाहिजे. तेव्हा ती म्हणतच तसं म्हटल्याबरोबर अर्णव म्हणतो की ताई अगं कसं शक्य आहे, तुला माहिती आहे ना तिचं काय चाललेलं आहे, तिच्या डोक्यात काय सुरू आहे, आणि हे जर सगळं मी अशा पद्धतीने तिला बोललो तर ती तयार होईल का? तुला माहिती आहे ना मिस इंदोरची अवस्था काय आहे सध्या. तेव्हा अंजली म्हणत असते की काहीच प्रॉब्लेम नाही आहे, जाऊ शकता तुम्ही आणि बिनधास्त जा, काही होणार नाही आहे, सगळं व्यवस्थित होणार आहे, असं अर्णवला ती सांगत असते. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की चालेल ठीक आहे, मग आम्ही जाऊन येतो, असंही अर्णवचं ठरलेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की अर्णव या गोष्टी अर्णवने सुद्धा ॲक्सेप्ट केलेल्या असतात आणि अर्णव मात्र ईश्वरीकडे पाहत असतो, परंतु ईश्वरीची मात्र अजिबात इच्छा नसते. ईश्वरीला अजिबात वाटत नसतं की आपण बाहेर गेलं पाहिजे, कारण ईश्वरीला इच्छाच नाही आहे की अर्णवसोबत कुठं जावं. मग ईश्वरी आता लपून बसलेली असते. अर्णव म्हणत असतो की मिस ईश्वर इंदोर चल आवर, आपल्याला बाहेर जायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की मला नाही यायचं कुठं, मी नाही येणार आहे, असं ईश्वरी सांगू लागते. तेव्हा अर्णव म्हणत असतो की मी तुला विचारलेलं नाही आहे, मी तुला सांगितलंय, कारण ताईची अशी इच्छा आहे की आपण बाहेर जाऊन यावं, तुला थोडंसं रिलॅक्स वाटेल यासाठी आपण बाहेर जात आहोत, कारण आत्ता सध्या वेळ आहे तर चल, असं तो सांगत असतो. ईश्वरी मात्र ऐकायला तयार नसते. ईश्वरी म्हणत असते मला यायचंच नाही आहे. ती हट्टाला पेट हट्टाला पेटलेली असते की नाही मी का येऊ, मी का येऊ, एवढंच तिचं चालू झालेलं असतं.
तेव्हा मात्र इकडे तो तिला समजवत असतो, तिला म्हणत असतो की असं वेड्यासारखं वागत जाऊ नको. पण ईश्वरीच्या डोक्यात हे सुरू झालेलं आहे. तेव्हा अर्णव तिला समजवतो. तेवढ्यातच अंजली तिथं आलेली असते. अंजली म्हणत असते की ईश्वरी, अगं मला असं वाटत आहे की तुम्ही दोघंही जाऊन या, तेवढंच तुम्हालाही रिलॅक्स वाटेल म्हणून सांगितलेलं आहे. तेव्हा ईश्वरीचा आता नाईलाज होतो आणि ती म्हणते की चालेल अंजलीताई, जाऊन येतो आम्ही. तेव्हा अंजली म्हणते की रात्रीचं डिनर करूनच या बाहेरून, असंही सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र अंजलीचं हे बोलणं ऐकून अर्णव आणि ईश्वरी दोघंही हो म्हणतात, कारण अंजलीचा शब्द दोघांनाही मोडायचा नसतो. ईश्वरीसुद्धा अंजलीच्या बाबतीत अगदी पॉझिटिव्ह बोलत असते, कारण तिला माहिती आहे की अंजली कशी आहे, ती कशा पद्धतीने बोलत असते, काय करत असते, या सगळ्या गोष्टी तिला चांगल्याच माहिती आहेत. तेव्हा मात्र इकडे अर्णव त्याचबरोबर ईश्वरी हे दोघंही निघालेले असतात. आता इकडे राकेश जो आहे तो ईश्वरीच्या आईबाबांकडे येऊन त्यांना सारखं सारखं बोलत असतो की तुम्ही जे काय केलेलं आहे ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. तुम्ही एकदा त्या अर्णवच्या विरोधात हे सगळं जे काय आहे ते बोलायला हवं होतं, असं तो बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे जयत्या म्हणत असते की हो, मी पण तेच सांगितलेलं होतं आणि त्याचबरोबर तरीही यांनी माझं ऐकलेलंच नाही आहे. या दोघांना ना आता त्याचंच पडलेलं आहे. तेव्हा आत आत्याचं हे बोलणं ऐकत सुप्रिया म्हणते की कसं आहे माहिती आहे का की तुमच्या लक्षात येत नाही आहे जयुताई, अहो विचार करा ना, आता आपल्या मुलीचं लग्न झालेलं आहे आणि त्या घरात ती नांदते आणि आपणच जर असा विचार करायला लागलो तर हे योग्य आहे का? त्यामुळं तुम्ही विचार करा ना जरा, असं मात्र बोलणं सुरू असतं. तेव्हा मात्र सुप्रिया म्हणत असते की हे बघा, कसं आहे माहिती आहे का, मला माहिती आहे की ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याचा त्रास तुम्हालाही झालेला आहे, तेवढाच त्रास आम्हालाही झालेला आहे, परंतु आत्ता आम्हाला असं वाटत आहे की या सगळ्या गोष्टी घडायला नको आहेत, असं इकडे सांगितलं जातं. कारण सुप्रियाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मला काही हे पटत नाही आहे, त्यामुळं आपण पोलीस कंप्लेंट वगैरे ही गोष्ट करायची नाही, असं सु सुप्रियाने स्पष्ट सांगून राकेशला चांगलंच धुडकावून लावलेलं असतं. तरीही राकेश मात्र जयत्याच्या मागं लागतो आणि तो जयत्याकडे येतो आणि जयत्याला म्हणू लागतो की आत्या, मला वाटतंय की तुम्ही माझी साथ दिली पाहिजे, कारण माझा विचार कोणीच करत नाही आहे. मान्य आहे मला ईश्वरीजींचं लग्न झालं आहे, अगदी जबरदस्तीनं लग्न झालं आहे, पण तरीही माझा विचार कोणी करतंय का? मला काय वाटतं या गोष्टींचा विचार होतोय का, असं तो बोलत असतो. तेव्हा मात्र जयत्या म्हणते की अहो मला माहिती आहे ना तुमच्या बाबतीत काय झालेलं आहे, तुम्ही एवढं सगळं का बोलताय, कशासाठी बोलताय, कारण तुमची फसवणूक झालेली आहे, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे, असं जयत्या बोलत असते. तेव्हा मात्र इकडे राकेश म्हणत असतो, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय ना, पण यांना दोघांना मात्र आता त्यांच्या लेकीच्या संसाराचं पडलेलं आहे, त्यांना वाटतच नाहीये की माझा विचार केला पाहिजे. जयत्या म्हणत असते की बरोबर आहे तुमचं, पण सुप्रिया मात्र तिथे येते आणि म्हणते की बास झालं, जईताई बाद झालं, मी तुमचं आत्तापर्यंत ऐकलेलं आहे, आता यापुढे अजिबात मी तुमचं ऐकणार नाही. कारण काहीही झालं तरीही ईश्वरी त्या घरात नांदते, तिचा तो नवरा आहे आणि तिने हे लग्न ॲक्सेप्ट केलेलं आहे कारण तिच्या बाबांची इच्छा होती. त्यामुळं आता माझं असं म्हणणं आहे की आपण त्यांच्यामध्ये पडायला नको. त्यांचा जर सुखाचा संसार सुरू होणार असेल तर तो तसाच वाढू दिला पाहिजे, बहरू दिला पाहिजे, ना की आपण त्यांच्यामध्ये पडलं पाहिजे, असं इकडे सुप्रियाने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र राकेश आता इकडे संजय म्हणजे ईश्वरीच्या बाबांकडे येतो आणि तिथे येऊन बोलायला सुरुवात करतो. तिथे येऊन ईश्वरीच्या बाबांना म्हणत असतो की कसं आहे माहिती आहे का, मी काय करू शकतो ना हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, कारण तुला माहिती आहे की मी काय केलेलं होतं. जर मी तुला उडवू शकलेलो होतो तर जर माझं ऐकलं नाही तर मी यापेक्षाही वाईट गोष्ट करू शकतो, असं तो बोलत असतो. पण इकडे ईश्वरीच्या बाबांना आता खात्री आहे की काहीही झालं तरीही ईश्वरी अर्णवकडे आहे, त्यामुळं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण अर्णव तेवढी तिची काळजी घेऊ शकतो. हा ठाम विश्वास ईश्वरीच्या बाबांना आता इकडे अर्णवबद्दल आहे. त्यामुळं ते अजिबात लक्ष देत नाहीत. म्हणजे भुंकणारी कुत्री भुंकत राहतात त्या पद्धतीने ते सोडून देतात, अजिबात याच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही आहे. त्याला कसं वागायचं आहे, काय बोलायचं आहे ते बोलू दे, असं त्यांच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. तेव्हा मात्र इकडे जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत आहेत तेव्हा मात्र इकडे आता आकाश सगळेजण असतात आणि सगळेजण सांगू लागतात. तेव्हा ईश्वरी आणि त्याचबरोबर हे सगळेजण निघालेले आहेत आणि मग नम्रता पण म्हणते मी जाते. तेव्हा आकाश म्हणत असतो की मग मी सोडायला येऊ का, असं आकाश बोलू लागतो. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की काय गरज आहे, आणि इकडे वल्लरी असते. तेव्हा अर्णवला तो म्हणतो की जाऊ दे ना. तेव्हा तो म्हणतो की चला मी जाणारच आहे, चल आकाश जाऊया आपण सगळेच जण, असं इकडे बोलणं चालू आहे. तेव्हा मात्र या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत आहेत अंजली पाहत असते, कारण अर्णव आणि ईश्वरी दोघंही निघालेले आहेत. अंजलीच्या शब्दाखातर ते दोघंही निघालेले आहेत. ही गोष्ट अंजलीच्या लक्षात आलेली असते आणि तिने अर्णवला सांगितलेलं सुद्धा असतं की तिला काहीतरी गिफ्ट वगैरे पण घे, असंही तिने आवर्जून सांगितलेलं असतं. तेव्हा अर्णव म्हणालेलं असतो की हो मी ट्राय करेल, म्हणजे माझ्या परीने मी प्रयत्न करेल, पण काय होईल ते मी सांगू शकत नाही आहे तिथं गेल्यानंतर, असं अर्णव ताईला बोललेला असतो. कारण अर्णवसाठी आई आणि ताई म्हणजे आई म्हणूनच तिची ताई त्याच्याबरोबर असते, त्यामुळं त्याला ताईचा कुठला शब्द अजिबात डावलायचा नसतो. अशा पद्धतीने अर्णव मात्र बोलत असतो. आणि मग इकडे नमू घरी येते. नमू घरी आल्यानंतर सगळ्यांना सांगू लागते की हो इशूच्या घरी सध्या सगळं व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, सगळं अगदी व्यवस्थित चालू आहे आणि त्याचबरोबर इशू पण थोडीशी सेटल होत आहे. या सगळ्या गोष्टी तिने येऊन सांगत असते. त्याचवेळी आईबाबासुद्धा खुश होतात आणि ईश्वरीला घेऊन अर्णव आता डेटवर चाललेला आहे. दोघंही कॉफी घेतात. त्यानंतर अर्णव तिला घेऊन एका कपड्याच्या दुकानात जातो, कारण ईश्वरीला असं वाटतं की आता यांच्या डोक्यात काय चालू आहे, तिथं जाऊन काय करायचं आहे, हा प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा मात्र अर्णव तिला घेऊन तिथं गेलेला असतो आणि तिला दुकानात गेल्यानंतर ईश्वरीला वाटतं की वेगळं काहीतरी यांच्या डोक्यात असेल आणि मुद्दामच अर्णव तिथं गेल्यानंतर वेस्टर्न ड्रेसेसच्या सेक्शनला जातो. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे सगळं काय चाललंय? आणि मग तेव्हा तिथे त्याचे एक मित्र भेटलेले असतात, म्हणजे त्याच्या ओळखीतले, कारण आता अर्णवसुद्धा कपड्याच्या ब्रँडिंगचंच काम करत आहे, ब्रँड आहे त्याचा स्वतःचा, पण त्याला साडी घ्यायची असते म्हणून तो तिथे पोहोचलेला असतो. आणि मग तिथे जाऊन अर्णव त्यांना अगदी ईश्वरीला जशी इंदोरी माहेश्वरी साडी आवडते तशा पद्धतीची साडी तो तिथं घ्यायला गेलेला असतो, कारण अर्णवला माहिती असतं की ईश्वरीचा चॉईस त्याला ताईने थोडंफार सांगितलेलं असतं, त्यामुळं त्याला ह्या गोष्टी पटलेल्या असतात. अर्णव तिथे जातो, ह्या सगळ्या गोष्टी बोलत असतो आणि मग मात्र ईश्वरी अर्णवकडे हळूच बा पाठीमागून पाहू लागते. तिच्या लक्षात येतं की नक्की अर्णवच्या डोक्यात काय सुरू आहे. मग ईश्वरी आता पुढे पुढे जाऊ लागते. अर्णवने सुद्धा सगळी तयारी दाखवलेली असते आणि मग सुंदर अशी ईश्वरीसाठी तो साडी घेतो. अगदी तिला शोभेल अशी साडी तिने त्याने तिथं शोधून काढलेली असते आणि ईश्वरी मात्र त्या साडीकडे पाहतच राहते आणि अर्णवकडे पाहत राहते. अर्णवच्या लक्षात आलेलं असतं की मिस इंदोरला ही साडी आवडलेली आहे आणि मग अर्णव ती साडी पॅक करायला सांगतो आणि मग अर्णव ती साडी तिथे तिला देतो आणि म्हणतो की हे लग्नानंतरचं पहिलं गिफ्ट. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव आता घरी आलेले आहेत आणि मग आजी त्याचबरोबर अंजली, मामा सगळेजण तिथं असतात. रात्री डिनर करूनच ते आलेले असतात. तेव्हा ईश्वरी शांत शांत असते, जास्त काही बोलत नसते आणि अंजली ईश्वरीची वाटच बघत बसलेली असते. मग ईश्वरी आणि अर्णव आल्यानंतर अंजलीला खूप आनंद झालेला आहे. परंतु अर्णवच्या बाबतीत आता ईश्वरीच्या मनामध्ये जे काही गैरसमज आहेत ते दूर व्हायला लागलेले आहेत. कुठेतरी तिलाही वाटू लागलेलं आहे की नाही, आपण चुकीचा विचार करतोय का, अशा गोष्टी तिच्यासुद्धा मनात यायला लागलेल्या आहेत. तर आता आकाशसुद्धा इकडे नम्रताचा विचार करत आहे. त्याच्या डोक्यात नम्रताबद्दल एक फिलिंग आहे, त्याला जाणवत आहे की नम्रता आणि त्याच्या दोघांची जोडी ही त्याला छान वाटत आहे, तो प्रेमात पडलेला आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.